मित्रांनो, सकाळ ही प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातील नवा जन्म. काल काय झालं हे महत्त्वाचं नाही, पण आज काय करणार आहोत हेच आपलं भविष्य ठरवतं. पण आपल्यापैकी बरेच जण सकाळ म्हणजे उठायचं, मोबाईल बघायचा, गडबडीत नाश्ता करायचा आणि कामाला जायचं एवढंच मानतात आणि म्हणूनच यश दूर राहतं. जर मी तुम्हाला सांगितलं की फक्त सकाळची सवय तुमचं आयुष्य बदलू शकते, तुम्हाला स्वप्नांपर्यंत पोहोचवू शकते, तर? होय, एकच सवय, आणि ही सवय लावली तर यश हमखास आहे. नमस्कार, मी माधवी, तुमच्या आत्मविश्वासाची सावली, तुमच्या स्वप्नांना पंख देणारा आवाज. Inspire and be inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सकाळची शांत वेळ म्हणजे मी टाईम. सकाळी उठल्या उठल्या मोबाईलवर स्क्रोल करण्याऐवजी दहा मिनिटं स्वतःसोबत शांत बसा. श्वास घ्या आणि जाणवा, ही वेळ फक्त तुमच्यासाठी आहे. जग झोपलेलं असतं आणि तुम्ही स्वतःला घडवत असता. हीच ते वेळ जिथं यशाची पहिली पायरी सुरू होते. लिहिण्याची सवय ठेवा. सकाळी पाच मिनिटं तुमचं ध्येय लिहा. फक्त एक वाक्य, मी आज माझ्या ध्येयाकडे एक पाऊल टाकणार आहे. लिहिणं ही जादू आहे. मित्रांनो, तुम्ही जेव्हा लिहिता तेव्हा तुमचं मन, मेंदू आणि कृती एकाच दिशेने काम करायला लागतात. यश केवळ मेहनतीत नाही, तर ते कृतज्ञतेत लपलेलं आहे. सकाळी उठल्या उठल्या तीन गोष्टी लिहा आणि मनात म्हणा, मी या गोष्टींसाठी आभारी आहे. कुटुंब, आरोग्य, संधी, काहीही. ही सवय तुमच्यात सकारात्मकता भरते आणि सकारात्मकता म्हणजे यशाकडे नेणारी ऊर्जा. शरीराची काळजी घ्या. दहा मिनिटं स्ट्रेचिंग करा, चालायला जा किंवा थोडा व्यायाम करा, कारण थकलेलं शरीर मोठं स्वप्न उचलू शकत नाही. तंदुरुस्त शरीर म्हणजे तंदुरुस्त मन आणि हे सगळं म्हणजे यशस्वी प्रवास. व्हिज्युअलायझेशन करा. डोळे मिटा आणि दोन मिनिटं तुमचं यश बघा. ही मानसिक प्रतिमा तुमचं अवचेतन मन प्रोग्रॅम करते आणि जे मनात ठसतं ते वास्तवात उतरल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, आयुष्यभर मोठं होण्याचं स्वप्न बघतो, पण सकाळी उठल्यावर पहिलं पाऊल चुकतं आणि तिथेच संपूर्ण प्रवास थांबतो. म्हणूनच आजपासून सकाळची सवय बदलायची, कारण सकाळ बदलली की दिवस बदलतो आणि दिवस बदलला की आयुष्य बदलतं.
तर मित्रांनो, एकच प्रश्न, तुम्ही उद्या सकाळी उठल्यावर ही सवय लावणार आहात का? जर हो तर कमेंटमध्ये लिहा, होय, मी माझी सकाळ बदलणार. लक्षात ठेवा, यश दूर नाही, ते फक्त तुमच्या सकाळमध्ये दडलेलं आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या यशाचा प्रवास इथूनच सुरू होणार आहे. धन्यवाद.